नमस्कार, मी रामेश्वर जामगे, yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलोय नांदेड मधील सगळ्यात मोठा गरबा आणि दांडिया इव्हेंट असलेल्या ताल तरंग गरबा इव्हेंट या ठिकाणी. आणि हा इव्हेंट कशा पद्धतीत आयोजित करण्यात आलाय, डेकोरेशन कशा पद्धतीत आहे आणि या ठिकाणी गरबा नाईटचा आनंद घेण्यासाठी आलेले जे युवक आहेत त्यांचा आनंद कोणत्या पद्धतीत आहे आणि त्यांचा जल्लोष कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. आपण सुरुवातीला या इव्हेंटच्या एंट्री गेट पासून जाणार आहोत आणि एंट्री गेट पासून आपण थेट मध्ये जाऊन या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. खर तर या ताल तरंग गरबा नाईटचा एंट्री गेटच पाहायला गेलं तर एवढा जबरदस्त एंट्री गेट दिसतोय की या ठिकाणी या एंट्री गेट वरूनच आपल्याला त्याच्यामध्ये काय असेल आणि कोणत्या पद्धतीत या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं असेल याचा आपल्याला अंदाज येतो. आणि आता आपण जाणार आहोत ताल तरंग गरबा नाईट चा जो इव्हेंट आहे त्या इव्हेंटच्या मुख्य ठिकाणी आणि त्या ठिकाणी जे युवक आहेत जे या गरबा नाईटचा आनंद घेत आहेत, गरबा खेळत आहेत, त्या सगळ्यांचा आपण पाहणार आहोत आणि त्यांचा उत्सव, त्यांचा हा जल्लोष आणि त्यांचा हा जोश आणि त्यांचा हा खेळ आपण सगळं आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपणार आहोत आणि तुमच्या समोर मांडणार आहोत. त्यामुळे आमच्या सोबत इथून पुढे पाहत राहा. ताल तरंग गरबा नाईट या ठिकाणचा जो इव्हेंट आहे तो इव्हेंट आम्ही तुम्हाला दाखवतोय. एंट्री गेट मध्येच आपण दोन एंट्री गेट पाहतोय. या ठिकाणी महिलांना प्रवेश दिला जातो या बाजूने आणि याच आपण दुसऱ्या बाजूचं पाहायला गेलं तर दुसऱ्या बाजूने पुरुषांना प्रवेश दिला जातो. म्हणजे या ठिकाणी सिक्युरिटी असेल किंवा सुरक्षा असेल, पार्किंग असेल, या कसल्याच पद्धतीची कसलीही कमतरता राहिलेली आपल्याला दिसत नाही. पार्किंग साठी टू व्हीलर फोर व्हीलर साठी स्वतंत्र कंपार्टमेंट आहे आणि त्याच्यासोबत सिक्युरिटी साठी बाउन्सर सुद्धा आहेत. आणि त्यासोबतच आपण आता या इकडच्या बाजूने त्या आतमध्ये प्रवेश करूया आणि पाहूयात ताल तरंग गरबा नाईटचा आतमधला रूप कसा आहे आणि आतमध्ये कशा पद्धतीत आपल्याला एन्जॉय करता येतो. आपण एंट्रीला आलोय आणि एंट्री मध्ये केल्या केल्या आपल्याला या ठिकाणी फोटोशूट साठी स्पॉट दिसतोय. या ठिकाणी फोटोशूट साठी अनेक असे स्पॉट आहेत. आपण इथं पाहतो या ठिकाणी गार्डनिंग सारखं डेकोरेशन केलंय. या ठिकाणी एंट्रीलाच फोटोशूट साठीचा एवढा जबरदस्त स्पॉट आहे. त्यानंतर वरचे डेकोरेशन पाहतोय, झुंबर असतील, वेगवेगळे पडदे असतील, वेगवेगळे बॅनर्स असतील, या सगळ्या गोष्टी आणि लाइटिंग असेल याने हा पूर्ण परिसर नटून टाकलेला आहे. एकदम असं त्याला काय म्हणू आपण की नयनरम्य दृश्य ज्याला म्हणतो त्या पद्धतीचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण आता इथून जाऊया, थेट मध्ये जाऊया, ज्या ठिकाणी अनेक स्पॉट आहेत. त्या स्पॉट मध्ये सेल्फी स्पॉट असतील किंवा वेगवेगळे दांडिया इव्हेंटचे असतील ते स्पॉट आपण पाहणार आहोत. आणि त्या ठिकाणी आपण या दांडिया इव्हेंट मध्ये कशा पद्धतीत जल्लोष केला जातो, कशा पद्धतीत आनंद साजरा केला जातो, या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. चला आपल्या सोबत राहा आणि पहा या तालतरंग गरबा नाईट्स मधले हे जे दृश्य आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी आपण एंट्री केल्यानंतर एंट्री नंतर इथं तिकीट काउंटर आहे आणि तिकीट काउंटरवर जी लोक तिकीट घेतात त्यांच्यावरती या पद्धतीचा शिक्का मारला जातो, जो शिक्का इथं दाखवण्यात आलाय. म्हणजे या ठिकाणी सिक्युरिटी असेल आणि प्रोटेक्शन असेल यात कसलीही कमतरता दाखवण्यात आलेली नाही. आतमधून आल्यानंतर हे तिकीट काउंटर आहे आणि या तिकीट ठिकाणी तिकीट काढून मध्ये प्रवेश दिला जातो आणि मध्ये आल्यानंतर इथं आपल्याला बाहेरच्याही पेक्षा जबरदस्त फोटो सेशन साठी जे आपल्याला स्पॉट दिसतात, फोटो स्पॉट दिसतात. आणि हे फोटो स्पॉट आपण पाहतो या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी फोटोसाठी स्पॉट तयार करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्ही येता, तुम्ही आल्यानंतर तुम्ही आनंद तर घेणारच आहात, त्यासोबतच या ठिकाणच्या फोटो स्पॉट वरती तुम्ही तुमचा फोटो पाहून तुमचा हा गरबा नाईट मेमोरेबल सुद्धा बनवू शकता. या पद्धतीचा या ठिकाणी आहे. हा फोटो स्पॉट असेल, बाहेरचा आपण पाहिलो गार्डनिंग सारखा आहे आणि या ठिकाणी फ्लॉवर्स लावून या ठिकाणी हा फोटो स्पॉट बनवलेला आहे. त्यासोबतच पुढे आपण पाहतोय या ठिकाणी पुढे वेगवेगळे फोटो सेशन साठी केलेले आहे. इथं आपण पाहतोय या ठिकाणी फ्लॉवर्स असेल, कमान असेल, या सगळ्या माध्यमातून एकदम जबरदस्त जबरदस्त म्हणते काय आपण त्याला शब्दही वापरू शकत नाही अशा पद्धतीचं या ठिकाणी करण्यात आलं. इकडच्या आपण बाजूला पाहतोय इकडेही वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो स्पॉट. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की इकडचे सुद्धा स्पॉट दाखवावे. आपण पाहतोय इकडेही गार्डनिंग सारखे, म्हणजे तुम्हाला पाहिजे जसं पाहिजे ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीचा फोटो स्पॉट या ठिकाणी दिलाय. वेगवेगळे फोटो स्पॉट आहेत आपण पाहतोय. त्याच्यानंतर पाठीमागे या ठिकाणी फोटो सेशन चालू आहे. हे सगळे फोटो सेशनचे स्पॉट या ठिकाणी लावले. जवळपास बाहेर 2, 2, 4, 6, 8 ते 10 फोटो सेशनचे स्पॉट या ठिकाणी आहेत. काउंटरवरती तिकीट घेतल्यानंतर इथून आपल्याला एंट्री भेटते आणि इथून एंट्री घेतल्यानंतर जो काही मुख्य ग्राउंड आहे आपण त्या मुख्य ग्राउंड वरती येतोय आणि त्या मुख्य ग्राउंड वरती ज्या पद्धतीत गरबा रास खेळली जाते या ठिकाणी आपण स्टेज पाहतोय. त्या स्टेज वरती पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरबा रास खेळली जाते. हा सगळा आपण उत्सव पाहतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे आणि इथेच देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देखील करण्यात आलेली आहे. एंट्री केल्यानंतर इथं फक्त गरबा नाईटच नाही, या ठिकाणी फक्त चालू आहे, या ठिकाणी फक्त गरबा नाईटच नसून नवरात्रीमध्ये ज्या देवीचा जल्लोष केला जातो, त्या देवीचा उत्सव साजरा केला जातो, त्या देवीची प्रतिष्ठापना देखील करण्यात आली आणि त्या देवीचा आपण पाहतोय मध्ये त्या देवीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आणि प्रतिष्ठापना आपण पाहतोय तर नवरात्रीमध्ये ज्या देवीचा उत्सव साजरा केला त्या देवीची प्रतिष्ठापना आहे. म्हणजे फक्त आपण जे इव्हेंट पाहतोय आधीचे, त्या इव्हेंट्स मध्ये देवीची स्थापना कदाचित असते नसते, पण या ठिकाणी देवीची प्रतिष्ठापना सुद्धा आपल्याला आहे.
आप सभी कंटेस्टेंट्स को फिर से एक बार कहना चाहूंगी, स्टेज के सामने आपके लिए अरेंजमेंट किया, आप वहाँ पे आइए और अपना अपना परफॉर्मेंस दीजिए, क्योंकि आज खूबसूरत और शानदार रात होने वाली है।
म्हणजे भक्ती आणि उत्सव या दोन्हीचा संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथून आपण थेट जाणार आहोत या गरबा नाईटच्या स्टेजवर आणि त्या स्टेजवरून पाहणार आहोत नेमका इथला उत्सव कसा आहे.
आप मैं रिक्वेस्ट करूँ हम सभी कंटेस्टेंट को आ जाइए स्टेज के सामने और अपना अपना परफॉर्मेंस दे दीजिए।
चला मग जाऊया थेट गरबा नाईटच्या स्टेजवर.
आज की शाम
एंट्री केल्यानंतर आतमध्ये जो आपला याची रास केली जाते. या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय पाणीपुरीचा स्टॉल आहे. म्हणजे जी लोक इथं खेळण्यासाठी येतात, गरबा दांडिया खेळण्यासाठी येतात, त्यांना कसलाही त्रास होऊ नये या उद्देशाने इथं वेगवेगळे स्टॉल लावले. पाणीपुरीचा स्टॉल असेल, या ठिकाणी चायनीजचा स्टॉल आहे. इकडे आपण पाहतोय की कॅफे वगैरे आहेत जे या ठिकाणी आपण पाहतोय की पाणीपुरीच्या नंतर चायनीज सेंटर आहे, त्यानंतर कोल्ड ड्रिंक्स, मॉकटेल याचं सेंटर आहे.
स्टार्ट कर देती हूँ। 2, 1, and music.
इथं वेगवेगळे फूड सेंटर लावलेले आहे. आणि इथून आपण थेट आता जाणार आहोत या शोच्या स्टेजवर आणि तिथं जाऊन पाहणार आहोत. आणि हा आहे गरबा नाईटचा स्टेज. या ठिकाणाहून हा सगळा शो होस्ट केला जातो, या ठिकाणी हा सगळा शो अँकर केला जातो आणि समोरच्या लोकांची एनर्जी वाढवली जाते. तो त्या गरबा नाईटचा हा स्टेज आहे. हा स्टेज आपण पाहतो तो अतिशय भव्य स्वरूपाचा स्टेज आहे. अतिशय एकदम जबरदस्त लाइटिंग, जबरदस्त साऊंड आणि फुल एनर्जेटिक असलेला हा स्टेज आपण पाहतोय. आणि त्या ठिकाणी गरबा नाईट खेळताना वेगवेगळे लोक आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी येतात, अनेक लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी या गरबा नाईटचा आस्वाद घेतात. जर तुम्हालाही गरबा नाईटचा आनंद घ्यायचा असेल आणि नांदेड मधील सगळ्यात जबरदस्त गरबा नाईट्स मध्ये यायचं असेल तर आता ताल तरंग गरबा नाईट यांचं इन्स्टावरती पेज आहे, तुम्ही इन्स्टावरती डीएम करू शकता आणि त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिकीट बुक करू शकता. आताच बुक करा उद्याचं तिकीट गरबा नाईटचं आणि एवढ्या जबरदस्त शोचा साक्षीदार व्हा आणि तुमचा आनंद द्विगुणित करा आणि तुमचे गरबा नाईट फक्त नाईट नाही तर फेस्टिवल मध्ये रूपांतरित करा. गरबा नाईट मध्ये आलेल्या लोकांचा जोश वाढवणाऱ्या या तालतरंग गरबा नाईटच्या मेंटर सुप्रिया नाईक मॅम आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका हा जोश कसा आहे. मॅम, या ठिकाणी 2-3 दिवस झाला हा तालतरंग गरबा नाईट चालू आहे, तर कशा पद्धतीने जोश आहे, प्रतिसाद कसा भेटतो?
जोश तर एक नंबर आहे, पण अजून प्रतिसाद मिळायला पाहिजे असा देवीला अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
एनकरेज कसं करता या लोकांना, कारण तुम्ही मेंटर आहात, तुम्ही यांना दांडिया गरब्याविषयी सांगता, तर एनकरेज कसं करता?
स्वतः जाऊन खेळते मी त्यांच्यासोबत, त्यांना आणखी उत्साह करते, स्वतः जाऊन खेळते आणि असं जोश राहायला पाहिजे, असा उल्हास राहायला पाहिजे प्रत्येकांमध्ये, कारण की 9 दिवसच भेटतात आपल्याला, वर्षातून 9 दिवस सगळे एन्जॉय करायला पाहिजे. एवढंच माझं म्हणणं आहे.
काय काय फॅसिलिटी दिल्या जातात तिथं लोकांनी दांडिया खेळण्यासाठी आले?
गिफ्ट्स आहेत, प्राइजेस आहेत, खाण्यापिण्याची सोय आहे आणि मेन म्हणजे मुलींचं प्रोटेक्शन. मुलींना प्रोटेक्ट करण्यासाठी आमचे बॉडीगार्ड्स आहेत, आमचं सुद्धा लक्ष असतो, आमची टीम पण असते मध्ये, आमची स्वतः टीम असते मध्ये आणि सगळे प्रोटेक्ट करणार, मुली मुलं असं काही आगाऊपणा नाही, ते खूप पाहून बरं वाटतंय.
ते सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यात आली, मुलींचं प्रोटेक्शन असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी असेल, सगळ्याची काळजी घेण्यात आली. आणि विशेष बाब म्हणजे इथं फक्त येऊन खेळून जाणार नाहीये, तर तुम्हाला गिफ्ट सुद्धा भेटणार आहे. इथं तुम्हाला खाण्यासाठी स्टॉल सुद्धा आहे.
फॅमिलीज येतात इथं, सगळे फॅमिली एन्जॉय करून जातात. रोज पाहते मी, सगळे फॅमिली मेंबर्स येतात, एन्जॉय करतात आणि खुशी खुशीने आपले प्राईज ते घेऊन खाऊन घेऊन जातात. मस्त बरं वाटतंय ऐकून.
या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी नियोजन लावलेलं आहे. त्यामुळे हा सगळा शो एन्जॉय करायचा, तुमची दांडिया आणि नवरात्र आनंदी करायची, उत्साही करायची, तर आजच भेट द्या ताल तरंग गरबा नाईट्स आणि बुक करा तुमच्या उद्याचे तिकीट आणि एन्जॉय करा तुमचा नवरात्र उत्सव. आणि नवरात्र उत्सवाला फक्त एन्जॉय नाही तर याचा फेस्टिवल मध्ये रूपांतरित करून त्याचा आठवणीचा खजाना तयार करा आणि आताच भेट द्या ताल तरंग गरबा नाईट्स.